मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार हे राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेलं पद निर्माण करून मुख्यमंत्री फडणवीसांनी अजितदादांच्या अर्थखात्यात घुसखोरी केली आहे असं रोहित पवार यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या जामखेड दौऱ्यापूर्वीच रोहित पवार यांनी काकांना चिमटे काढल्याची चर्चा सुरू झाली आहे.
रोहित पवारांनी गंभीर आरोप करून Mahayuti त खळबळ उडून दिली आहे. मुख्यमंत्र्यांची दादांच्या अर्थखात्यात घुसखोरी सुरू आहे असा आरोप रोहित पवारांनी केला. मुख्यमंत्र्यांचं मुख्य आर्थिक सल्लागार पद निर्माण केले हे राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेलं पद निर्माण करून एक प्रकारे अजितदादांच्या अर्थखात्यात देखील घुसखोरी केली असं रोहित पवारांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांचं मुख्य आर्थिक सल्लागार हे राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेलं पद निर्माण करून एक प्रकारे अजितदादांच्या अर्थखात्यात सुद्धा घुसखोरी केली. यापुढे आता अजितदादांचा नंबर आहे. विद्यमान मुख्यमंत्र्यांचा नेहमीच एकाधिकारशाहीकडे कल राहिला असल्यानं त्यांनी प्रत्येक मंत्रालय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्या नियंत्रणात ठेवण्यावर भर दिलाय. राहिला प्रश्न मित्रपक्षांचा, तर भाजपच्या शब्दकोशात मित्रपक्ष म्हणजे केवळ तात्पुरती सोय एवढाच अर्थ आहे. त्यामुळे गरज संपताच तात्पुरती सोय देखील संपवायची ही भाजपची कार्यपद्धती आहे. भाजपची ही कूटनीती बाहेर राहून सर्वांना कळत असली तरी शिकार होणाऱ्या मित्रपक्षांना शिकार होईपर्यंत कळत नाही, हे मात्र मित्रपक्षांचं दुर्दैव म्हणावं लागेल. आमदार रोहित पवारांच्या या ट्विटवर भाजप नेते प्रवीण दरेकरांनी प्रतिक्रिया दिली. प्रत्येक विषयाकडे राजकीय दृष्टीनं पाहू नये असं दरेकरांनी म्हटलंय.
मला वाटतं प्रत्येक विषयाकडे राजकीय दृष्टिकोनातूनच बघायला पाहिजे असं काही नाही आहे, परंतु रोहित पवार आता Sharad Pawar साहेबांपेक्षा मोठे नेते बनू पाहतायत आणि ते अजितदादांच्या डिपार्टमेंटची काळजी करायला लागले आहेत, याच्यापेक्षा आश्चर्याची गोष्ट दुसरी असू शकत नाही. प्रवीण परदेशी यांचा अनुभव मुंबई महापालिका आयुक्त म्हणून ओव्हरऑल आर्थिक विषयामध्ये त्यांची असणारी जाण, असणारा अभ्यास हा जर Maharashtra च्या हितासाठी कामी येत असेल तर मला वाटतं राजकारणातनं बघण्यापेक्षा त्याच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातनं पाहिलं पाहिजे. कुठल्याही प्रकारे अजितदादांच्या खात्यात हस्तक्षेप नाही, त्याच्यावर कुठली कुरघोडी करण्याचा प्रयत्न नाही. Maharashtra च्या आर्थिक विकासात त्या ठिकाणी मार्गदर्शन आणि दिशा देण्यासाठी या ठिकाणी प्रवीण परदेशी यांचा उपयोग होणार आहे.
शिव फुले आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सवाला Ajit Pawar सतरा एप्रिलला जामखेडला जाणार आहेत. राम शिंदे सुद्धा त्यावेळी अजितदादांच्या सोबत असणार आहेत. विधानसभा निवडणुकीत जाणीवपूर्वक अजित पवारांनी कर्जत जामखेडला सभा घेतली नसल्याचा आरोप राम शिंदेंनी केला होता. आता आपल्या बालेकिल्ल्यात येण्याआधीच रोहित पवारांनी अजितदादांना चिमटे काढले. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.